श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. प्रदोष व्रत प्रत्येक महिन्याच्या दोन्ही पक्षात म्हणजेच शुद्ध आणि वद्य त्रयोदशी तिथीला पाळलं जातं. हे व्रत भगवान शिवाला समर्पित आहे. प्रदोष व्रत तिथी शनिवारी येते तेव्हा त्याला शनि प्रदोष व्रत म्हणतात आणि 17 ऑगस्ट रोजी आहे शनि प्रदोष व्रत. शनि प्रदोष व्रताला शनि त्रयोदशी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या दिवशी भगवान शिव आणि शनिदेवाची पूजा करण्याची परंपरा आहे. भगवान शिव हे शनिदेवाचे गुरु आहेत आणि म्हणूनच भगवान शंकराची उपासना केल्याने आपल्यावर शनिदेवांची सुद्धा कृपाही होत असते. यंदा शनिप्रदोष व्रताच्या दिवशी प्रीती योग, आयुष्यमान योग, लक्ष्मी नारायण योगांचा शुभ संयोग जुळून आला आहे. म्हणून या दिवसाचं महत्त्व अनेक पटीने वाढलं आहे. पंचांगानुसार श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील त्रयोदशी तिथी 17 ऑगस्ट रोजी आहे. त्रयोदशी तिथी 17 ऑगस्ट रोजी सकाळी 8:05 प्रारंभ होईल, तर 18 ऑगस्ट रोजी सकाळी 5:51 समाप्त होईल. त्रयोदशी तिथीला प्रदोष काळात महादेवांची पूजाही केली जाते. त्यामुळे 17 ऑगस्ट रोजी शनि प्रदोष व्रत हे पाळलं जाणार आहे. या दिवशी प्रदोष काळात पूजेचा वेळ जो आहे तो संध्याकाळी 6:58 ते रात्री 9:11 असेल. या वेळेमध्येच तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून शिवमंदिरामध्ये जाऊन महादेवांची पूजा करा. आणि म्हणूनच आपल्याला श्रावणातील शनिप्रदोष व्रताच्या दिवशी 11 काळ्या उडीदांचा अतिशय प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, पैसा येत राहील आणि आपलं कर्ज जे आहे ते फिटत जाईल. आपल्यावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे. त्याचबरोबर आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होऊन आपलं संपूर्ण घराची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. प्रदोष व्रताच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आणि त्यानंतर आपल्याला व्रताचा संकल्प हा करायचा. यानंतर आपल्याला महादेवांना पंचामृताने स्नान करायचे. तुमच्या घरी जर शिवलिंग असेल तर ही सेवा तुम्ही घरच्या घरी करू शकता. आता शिवलिंग नसेल तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊनसुद्धा ही सेवा करू शकतो. तसेच शिवपरिवाराची सुद्धा आपल्याला पूजाही करायची आहे. पूजेदरम्यान महादेवांना आपल्याला बेलाची पानं, फुलं, धूप, दिवा आणि नैवेद्य हा अर्पण करायचे. शेवटी आपल्याला आरती करायची आणि भगवान महादेवांचा जो पण तुम्हाला मंत्र येतो, जसं की श्री शिवाय नमस्तुभ्यम, पुरुष असतील तर ओम नमः शिवाय किंवा स्त्रिया असतील तर नमः शिवाय, या मंत्राचा आपल्याला किमान 108 वेळा तरी जप करायचा. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी शिवचालिसाचं सुद्धा पठण हे करायचं आहे. त्यानंतर प्रदोष काळामध्ये पुन्हा आपल्याला स्नान करून शुभ मुहूर्तावर महादेवांची पूजाही करायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला व्रत हे सोडायचं आहे.
तसेच प्रदोष व्रताच्या दिवशी चुकूनही तामसी भोजन किंवा मद्यसेवन करू नये. याशिवाय कांदा, लसूण, मसूर, उडीद इत्यादी पदार्थाचे सुद्धा आपल्याला सेवन हे टाळायचे. या दिवशी तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आणि प्रदोष व्रतामध्ये मिठाचं सेवनसुद्धा आपल्याला करायचं नाही. तर ह्या काही चुका आहेत ज्या आपल्याला आवर्जून टाळायच्या. जर कळत नकळत आपल्याकडनं ह्या चुका झाल्या तर आपल्याला केलेलं व्रत जे आहे ते मोडलं जातं. तसेच या दिवशी काळ्या वस्तू दान करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जसं की तुम्ही काळे तीळ दान करू शकतात, काळे उडीद दान करू शकतात किंवा तुम्ही एखाद्याला बूट दान केले तरीही चालणार आहेत. या दिवशी रुद्राभिषेक आणि शनिदेवाला तेलाने अभिषेक करण्याला सुद्धा महत्त्व हे दिलं जातं. तसेच पितृदोषसुद्धा भगवान शिवाची पूजा आणि अभिषेक केल्याने दूर होतो. तसेच शनी भगवानाला तेलाने अभिषेक केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व समस्यासुद्धा दूर होतात. हा उपाय आपल्याला प्रत्येक श्रावणातल्या शनिवारी करायचा आहे. आता काही कारणास्तव तुम्हाला ह्या शनिवारी नाही शक्य झालं तर त्याच्या पुढच्या करा. आता हा उपाय आपल्याला का करायचा? जर आपल्या घरामध्ये दारिद्र्य असेल, आर्थिक समस्या असतील, आलेला पैसा टिकून राहत नसेल, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये कर्ज झालं असेल, तर कर्जमुक्ती करता आणि लक्ष्मी प्राप्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये काळ्या उडीदाचे उपाय अतिशय प्रभावी मानले जातात. आर्थिक लाभ आणि नशीब बलवान करण्यासाठी काळ्या उडीदांपासून काही उपाय हे केले जातात. शनिवारी काळ्या उडीदापासून उपाय करण्याला विशेष महत्त्व हा दिला जातो. हा उपाय केल्यामुळे आपल्यावर शनिदेवाबरोबर माता लक्ष्मीची सुद्धा विशेष कृपाही होत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा? तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी प्रदोष काळामध्ये करायचा आहे. हा उपायाकरता आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आणि त्या पंतीमध्ये आपल्याला काळ्या कॉटनची जी दोरी असते त्याच्यापासून आपल्याला वात ही तयार करायची आहे आणि ह्या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल हे टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला 11 काळे उडीद घ्यायचे आहेत. आपल्याला अखंड उडीद घ्यायचे आहेत, आपल्याला उडदाची डाळ ही घ्यायची नाही आहे. 11 काळे उडीद आणि 11 मिठाचे खडे आपल्याला घ्यायचे आहेत. आता ह्या वस्तू आपल्याला घेऊन जायचं आपल्या जवळ असणाऱ्या शनी महाराजांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता जे आपण 11 काळे उडीद घेऊन गेलेत आणि 11 मिठाचे खडे घेतले, त्याच्यातला एक काळा उडीद आणि एक मिठाचा खडा जो आहे तो आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्याला ओम श शनेश्वराय, ओम श शनेश्वराय या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि ते दाना आणि खडा जो आहे मिठाचा तो शनी महाराजांच्या चरणावर अर्पण करायचा आहे. पुन्हा दुसरा मिठाचा खडा, त्याचबरोबर काळे उडीद जो आहे आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. पुन्हा आपल्याला ओम श शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे आणि हे दोन्ही जे दाणे आहेत ते आपल्याला शनी महाराजांच्या चरणावर अर्पण करायचे. अशा रीतीने आपल्याला 11 वेळा मंत्राचा जप करायचा. 11 वेळा हे दाणे जे आहेत ते शनिदेवाच्या चरणावर आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायचे आहेत. शनिदेवाला काळ्या वस्तू अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा पण आपण काळ्या वस्तूंपासून किंवा काळ्या उडीदापासून काही उपाय करतो तर त्यामुळे आपल्यावर शनिदेवाबरोबर माता लक्ष्मीही प्रसन्न होते.
आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारं सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य हे नष्ट होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्यानंतर आपल्याला हात जोडून शनी महाराजांना आपल्या मनातली इच्छाही बोलायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, संकट, विघ्न, दारिद्र्य दूर करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. अतिशय प्रभावी असा उपाय आहे. जर शनिवारच्या दिवशी तुम्ही हा उपाय केला तर त्यामुळे तुमचं कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण तुमचं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं, एक दिवा अजून तयार करायचा आहे. ह्या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वात टाकायची आणि ह्या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं. त्याचबरोबर एक हिरवी वेलची आणि एक लवंग टाकायची आहे आणि असा हा दिवा जो आहे तो आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावायचा. हा दिवा आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. कारण तूप, लवंग, वेलची ह्या तिन्ही वस्तू माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून आपण काही उपाय करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि ज्या घरावर धनाच्या देवीची कृपा असते त्या घरामध्ये कधीही दारिद्र्य हे राहत नाही. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.